नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कोण कोणाबरोबर असेल हे आत्ताच सांगता येत नाही, असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक काही दिवसापूर्वी बोलले होते. आता मतदान पार पडल्यानंतर पुन्हा एकदा निकालानंतर काय चित्र असेल याची चर्चा सुरू झाली आहे. या निमित्ताने हाच प्रश्न शिंदे गटाचे नेते आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनाही विचारण्यात आला होता. यावर उत्तर देताना संजय शिरसाट यांनी ही शक्यता थेट फेटाळून लावली नाही. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिले गेले नाही आणि त्यांना दुय्यम भूमिका निभावावी लागली तर काय होणार, असा प्रश्नही शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांना मीडियाच्या माध्यमातून विचारण्यात आला. यावर ते म्हणाले, एकनाथ शिंदे निर्णय घेतील. निकालानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी शरद पवार यांच्याबरोबर गेले तर, असा प्रश्न विचारला असताना संजय शिरसाट म्हणाले की शिंदे यांनी कोणताही निर्णय घेतला तरी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. 2022 रोजी सत्तांतर होत असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुरत, गुवाहाटीला आणि गोव्याला गेले होते. त्यामुळे यावेळी निवडणुकीनंतर उलटी जाणार की गुवाहाटी असा प्रश्न संजय शिरसाट यांना विचारण्यात आला. यावर ते म्हणाले की आम्हाला उलटी किंवा गुवाहाटीला जायची गरज नाही, आम्ही सगळे मुंबईतच जाऊन जीवाची मुंबई करू आणि आमदारांचा गटनेता निवडणुकीसाठी सर्व आमदारांना एकत्र ठेवावे लागते, त्यासाठी एकदाच हॉटेलवारी करावी लागेल. यंदाच्या निवडणुकीत अपक्षांचा आकडा मोठा असून अशी एक शक्यता आहे. निकालानंतर त्यांना लवकरच मुंबई आणावे लागेल, यासाठी हेलिकॉप्टर आणि विमाने बुक केल्याची चर्चा आहे. याबाबत बोलताना संजय शिरसाट म्हणाले, महायुतीची सत्ता 100% येणार आहे, पण शेवटच्या क्षणी जोखीम नको म्हणून काही खबरदारीचे उपाय राबवते. अपक्षांना संपर्क साधणे हा नियमित राजकारणाचा भाग आहे, अपक्षांना देखील याची जाणीव असते. तर मित्रांनो, यांच्याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.